नाश्ता आणून की नाश्ता करून सांगा.
नमस्कार, आज आपण बस्तवाड या गावी प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्यांनी या ऊस पिकासाठी नेक्सस तंत्रज्ञान वापरलेलं आहे. नेक्सस कंपनी ही शेतकऱ्याच्या रूट टू फ्रुट्स म्हणजे प्लांटेशनपासून हार्वेस्टिंग पतोर आपण शेतकऱ्याच्या सोबत राहतो. त्याचबरोबर या भागातले नेक्ससचे प्रतिनिधी आपल्यासोबत नागेश संजय नागावे साहेब आहेत. तर त्याचबरोबर ह्या गावातले प्रगतशील शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहेत. तर सर्वप्रथम ह्या प्लॉटच्या जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचं नाव, गाव, पत्ता जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
रोहित चिंतामणी मगदूम.
मोठ्यानं बोला.
रोहित चिंतामणी मगदूम.
गाव?
बस्तवाड.
तालुका शिरोळ.
शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. तर ही जी तुमची ऊस लागण आहे, आज हार्वेस्टिंग आहे, बरोबर? तर सर्वसाधारण लागण तारीख किती आहे हिची?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट. 15 ऑगस्टला आपण लागण केलेली, बरोबर? तर सर्वसाधारण हे क्षेत्र किती एकर आहे?
50 गुंठे.
50 गुंठ आहे. तर 50 गुंठ्यामध्ये आता बऱ्यापैकी किती क्षेत्र तुटून गेलं तुमचं?
32 ते 30.
32 ते 30 गुंठे तुटून गेलेलं आहे. तर ह्या 32 गुंठ्यामध्ये सर्वसाधारण आता तुमच्या हातात पावत्या दिसतात आपल्याला, बरोबर? किती टन गेला ऊस?
72 टन.
72 टन गेला. किती गुंठ्यामध्ये? 32 गुंठ्यामध्ये. आणि उर्वरित क्षेत्र जे इकडं ऊस तोड पाठीमागं चालू आहे, तर ही किती टन जाईल असं वाटतंय तुम्हाला?
40 ते 50.
50 टन, 45 ते 50 टन जाईल. म्हणजे सर्वसाधारण 50 गुंठ्यामध्ये जर हिशोब केला तर किती टन जाईल?
120 पर्यंत जाईल.
120 टनापर्यंत ॲव्हरेज जाईल. मग ह्यापूर्वी शेती करत होता, नेक्सस तंत्रज्ञान वापरायच्या आधी किती टन ॲव्हरेज जायचं?
101, 102.
101, 102 जायचं. म्हणजे सर्वसाधारण जर हिशोब केला तर 120 ते 25 टन जाणार आत्ता म्हणताय तुम्ही. 102 टन वजा जर केलं तर सर्वसाधारण 20 टन ॲव्हरेज तुम्हाला एक्स्ट्रा मिळालं. मग ह्या पिकासाठी तुम्ही नेक्सस तंत्रज्ञान किती रुपयाचं यूज केलं?
4000.
4000 रुपयाचं वापरलं, बरोबर? त्याच्यामध्ये किती डोस कंप्लीट झाले तुमचे?
दोन आळवणी, तीन आळवणी, चार फवारणी.
तीन आळवणी, चार फवारणी ह्या ऊस पिकासाठी केला तुम्ही, बरोबर? उत्पादनामध्ये 20 टनाचा जर हिशोब काढला तर 4000 रुपये खर्च करून तुम्हाला जर 20 टन ॲव्हरेज गेलं तर 20 टनाचे 3000 रुपयानं धरले तर टोटल किती झाले?
60,000.
60,000 रुपये झाले, बरोबर? आज आपण इथं ऊस तोडलेला आहे. कांड्या मेजू आपण. नागाव साहेब, कांड्या मेजा जरा.
हे आपली मेजत ते तिकडे नाही.
एक एक मेजा, एका एका कुठल्या तर मेजा.
तोड की.
इकडनं
कुठलं घेतो?
हे घ्या.
चप्पू मिनत्या उधर. हा, मिनत्या माझी मिनत्या तेच काय एका कांडे.
हां हां घ्या.
1, 2, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19,
हा, हात लावून मेजायचं असतंय.
परत नाही का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
थांबा थांबा, गडबड करू नका. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39.
39 खांड्या तयार आहेत, बरोबर. तर शेतकऱ्यांना एक मेसेज मला द्यायचा आहे की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे. त्यासाठी नेक्सस तंत्रज्ञान अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. नागावी साहेब, तुम्ही काय बोलाल या प्लॉटविषयी?
ह्या प्लॉटविषयी ही शेती पण चांगली आहे, शेतकरी पण चांगला आहे आणि औषधचं गुण बघून माझ्याबरोबर आमचा मित्रच आहे तो, माझ्याबरोबर बाहेरचे रिझल्ट बघून औषध स्वतःहून जातीनं वापरला. आणि आपला ह्या प्लॉटचा यूट्यूबवरती एक व्हिडिओ आहे.
म्हणजे ह्याच्या पूर्वीचा एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे ऑलरेडी.
40 दिवसामध्ये ह्या लेवलमध्ये ऊस आलेला, 2.5 ते 3 फुटापर्यंत ऊस आलेला.
बर बर बर
40 दिवसामध्ये ह्या प्लॉटचा एक व्हिडिओ आहे.
म्हणजे ह्याच्या पूर्वी एक व्हिडिओ केलेला आहे आपण.
केलेला आहे ह्या प्लॉट. हा दुसरा व्हिडिओ.
बरोबर. म्हणजे तुम्हाला वाटतंय का बाबा शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होतोय, जमीन चांगली होते आणि पीक चांगलं यायला लागलंय?
हे होतंय. मी स्वतः शेतकरी असून मी वापरून मग लोकांना.
तुम्ही किती शेतकऱ्यांच्या बद्दल ही टेक्नॉलॉजी पोच केली आहे?
ही टेक्नॉलॉजी जवळजवळ आजपर्यंत 3 वर्षामध्ये 150 लोकांच्या पर्यंत पोहोचले.
प्रत्येक शेतकऱ्याचा तुम्हाला ह्या पद्धतीनंच रिप्लाय आहे.
हेच आहे.
बरोबर. तर नेक्सस तंत्रज्ञान सर शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेलं आहे, कारण उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे, बरोबर. रासायनिक खत कमी केलं पाहिजे, जमिनीचा पोत सुधारला पाहिजे, जमिनीमध्ये जिवंत जे काही जीवजीवाणू आहेत, गांडूळची निर्मिती जी आहे, जमीन भुसभुशीत झाली पाहिजे. ह्या पद्धतीनं आपण जमिनीवरती पण काम करतोय. तर साहेब, तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
काय आता सगळं सांगितलेलंच आहे.
बरोबर. हे जे काही सर्व शेतकरी इथं आहेत हे सगळे बस्तावाड गावचेच आहेत, बरोबर. आजची तारीख किती आहे?
12 12.
12 डिसेंबर 2024. नेक्सस परिवाराकडनं तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
ही एकाची आहे काय? दुसरी काढा.
तारीख वाईज लावलंस ना?
कसं खेप गेलं तसंच.
काढा. ओके, काढा.
झालं की.